रमा आणि समीर यांचा संसार अगदी सुखात चालला होता. रमा एक प्रेमळ गृहिणी होती आणि समीर एका मोठ्या कंपनीत कामाला होता. त्यांचा छोटासा संसार एका दहा वर्षांची गोड मुलगी स्नेहा हिच्या हसण्याने भरला होता. स्नेहा म्हणजे त्यांचा जीव की प्राण. तिचे बोलके डोळे आणि निरागस हसू घराला कायम आनंद देत असे. समीर त्याच्या कामात खूप मन लावून काम करायचा. एकदा कंपनीच्या काही विशेष फाईल्स घेऊन त्याला बाहेरगावी जावं लागलं. "मी लवकर परत येईन आणि स्नेहासाठी नवीन गोष्ट घेऊन येईन," असं तो हसून म्हणाला. पण त्याच्या नशिबात काही वेगळंच लिहिलेलं होतं. परतीच्या प्रवासात समीरला एक मोठा अपघात झाला. त्या दिवसापासून रमाच्या आयुष्यातला सूर्य मावळला. क्षणातच तिचा हसरा संसार उजाड झाला. रमाच्या पायाखालची जमीन सरकली होती. केवळ एक वर्षाच्या आत तिच्या आयुष्यातलं सगळं सुख हिरावलं गेलं. आता रमासमोर एक मोठं आव्हान उभं होतं. घराचा आधारस्तंभच कोसळला होता. तिला माहीत होतं की तिला दुःखात अडकून चालणार नाही. तिला काम करण्याची गरजच होती. स्नेहासाठी, तिच्या भविष्यासाठी. रमा एक वर्किंग वुमन होण्यासाठी तयार झाली. मनावर दगड ठेवून अनेक ठिकाणी नोकरीसाठी अर्ज केले. सुरुवातीला तिला हे सगळं फार एकाकी वाटत होतं. घरात समीरची आठवण प्रत्येक कोपऱ्यात जाणवायची. पण जेव्हा ती स्नेहाकडे पाहायची, तेव्हा तिला एक नवीन उमेद मिळायची. तिची दहा वर्षांची मुलगी स्नेहा आता तिची सर्वात मोठी ताकद बनली होती. तिला एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती कामात व्यस्त राहू लागली. तिचं आयुष्य खूप धावपळीचं झालं होतं. पण प्रत्येक संध्याकाळी जेव्हा ती घरी परत येऊन स्नेहाला मिठी मारायची, तेव्हा तिचा दिवसाचा सगळा थकवा दूर व्हायचा. आई आणि मुलीच्या प्रेमाचा तो धागा घट्ट होता, जो त्यांना आयुष्याच्या या कठीण काळातून पुढे घेऊन जात होता. रमाचे आयुष्य आता पूर्वीसारखे नव्हते, पण तिच्या डोळ्यात एक नवा संकल्प होता. आपल्या मुलीसाठी तिला जगायचं होतं, लढायचं होतं. रमाची ही लढाई न संपणारी होती, पण ती लढायला आता पूर्णपणे सज्ज झाली होती. गोष्ट आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.